मी प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन. आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने देशामध्ये ज्या काही निवडणुका येणाऱ्या काळात होणार आहेत त्या ई व्ही एमद्वारे न होता बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत. देशाकडे देशातल्या मंदिराकडे असणारी करोडो रुपयाची संपत्ती तिचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे. ज्या ज्या गोष्टीचं खाजगीकरण करण्यात आलेलं आहे त्याचं परत राष्ट्रीयकरण करण्यात यावं. कंत्राटीकरणात जे काही नोकऱ्या झालेल्या आहेत त्याचं परत राष्ट्रीयकरण करण्यात यावं. शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करण्यात यावं. देशातल्या S C, S T, O B C मायनॉरिटीच्या तरुणांना पंचवीस लाख रुपयाचं विनाकारण विनाअट तात्काळ कर्ज वाटप करण्यात यावं. अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणाचे अबकड अशा प्रकारचे वर्गीकरण करण्यात यावं. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये विशेष करून मागासवर्गीय वस्तीमध्ये असलेले देशी दारूचे दुकानं, मग ते शहरातली वस्ती असेल, खेड्यातली वस्ती असेल, तिथल्या ज्या देशी आणि विदेशी दारूचे दुकानं रद्द करण्यात यावेत. अशा विविध मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी मुंडन आंदोलन केलेलं आहे. मुंडन आंदोलनाच्या माध्यमातून इथल्या जातीयवादी, पक्षपाती, धर्म द्रोही, मानवताद्रोही सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हे मुंडन आंदोलन करण्यात आलेलं आहे. देशामधल्या तरुणामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. मग तो कामगार असेल, दलित असेल, आदिवासी असेल, भटका असेल, ओबीसी असेल, मायनॉरिटी असेल, देशातल्या देशावर राज्य करणाऱ्या सरकारचं या ठिकाणी डोकं ठिकाणावर आणण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये हा समाज मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर येणार आहे. तुम्ही संविधानासोबत बैमानी करू नका. तुम्हाला या देशातले सामान्य माणसं, लोकशाहीवादी माणसं, लोकशाहीवर प्रेम करणारे माणसं संविधानाच्या माध्यमातून, शिक्षणाच्या प्रवाहाच्या माध्यमातून जे समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आलेले आहेत ते सगळे माणसं तुम्हाला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये तयारी करत आहेत, याचा सूचक इशारा इशारा देण्यासाठी आज आम्ही मुंडन आंदोलन केलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर.